रामकृष्ण हरी. आज आषाढी एकादशी आहे, त्यानिमित्त आम्ही आज अ, ट्रेनमधली आमची दिंडी असते भजनाची, ते आम्ही आज इकडनं पूजा चालू आहे आता ट्रेनची.
दरवर्षी सालाबादप्रमाणे आम्ही गाडी घेतो आणि या भजनाचं सर्व आनंदी आनंदी आनंदाने.
हां, राहून दे.
अगरबत्ती राहू दे की.
तयारी चालू आहे.
कौल दिला, कौल दिला.
माझे दरवर्षीप्रमाणे हा पांडुरंगाचा आम्ही जो उत्सव कसा एकादशीचा करतो, हा उत्सव दर दरवर्षाप्रमाणे आम्ही आज करत आहोत. तर याच्यामध्ये आमचे काही चूक झाली असेल तर माफ कर. सगळ्या भक्त भाविकांना सगळ्यांना सुखाच्या आनंदात ठेव. तुझी जशी चाले प्रवास सुखाचा होऊ दे, तुझी भक्ती जशी चाले तशीच पांडुरंगा या सगळ्यांकडून तुझी अशी भक्ती करून घे. आणि हा प्रोग्राम दरवर्षाप्रमाणे वाढत झाला वाढत गेला पाहिजे, सर्व भक्त भाविक वाढत गेले पाहिजे.
आषाढी एकादशी.
सर्व कामाला सगळ्या कामाला यश दे, अशी सेवा करून घे. आणि आम्ही जी काय तुझी पूजा केलेली आहे ती पूजा आपले मान्य करून घे.
देव तुकाराम भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय. भूमी पवित्र
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र.
तया आठविता महापुण्यराशी.
तया आठविता महापुण्यराशी.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा.
नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांची.
पुंडलिका वरदे
हरे
श्री ज्ञानदेव
महाराज
पांडुरंग जय
जय पांडुरंग जय हरे, जय पांडुरंग जय हरे, जय पांडुरंग जय हरे,
जय हरी, जय पांडुरंग जय हरी,
विठेवरी सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी.
आवडे निरंतर आवडे निरंतर आवडे निरंतर हे चिरान हे चिरान हे चिरान. मकर कुंडले तपदी सवनी, मकर कुंडले तपदी सवनी. कंठी शुभमणी विराजित, कंठी शुभमणी. तुका म्हणे माते तुका म्हणे.
काही नसी मुख आवडीने, काही नसी मुख आवडीने, पाहिनसे मुख आवडीने, आवडीने, आवडीने.
ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
Banana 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 banana.
हे बघा, आजच्या आषाढी एकादशी सगळ्या दिंड्या इकडे येणार, त्याच्यासाठी इकडे तयारी केलेली आहे चर्चगेट स्टेशनला.
पहिली दिंडी आली आहे.